वैभववाडी तालुक्याला सोमवारी रात्री वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा तडाखा बसला. तालुक्यातील तीन घरांचं यात नुकसान झालंय. वैभववाडी तालुक्यात सोमवारी रात्री वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे तालुक्यातील तीन घरांना फटका बसलाय. एडगाव पाष्टेवाडी येथील प्रमिला पाष्टे यांचे घरावरती चिंचेचं झाड उन्मळून पडलं. हा प्रकार मध्यरात्री दीड वाजता घडला. यात घराचं मोठं नुकसान झालं. या अपघातातून घरात असलेल्या मायलेकी सुदैवानं बचावल्या आहेत. तसंच लोरेत परशुराम महादेव गोसावी यांच्या घराचे पत्रे उडाले व गडमड येथील सरिता वाडेकर यांच्या घराच्या छपराचं नुकसान झालं. आज दुपारी देखील वादळामुळे लोरे नंबर दोन येथे झाड कोसळलं. यामुळे वैभववाडी फोंडा मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.